मेळ्याची तयारी सुरू असून येणाऱ्या साधूंना राहण्याची व्यवस्था करण्यासाठी Tapovan आत साधुग्राम उभारण्यात येणार आहे. परंतु त्यासाठी Tapovan आतल्या तब्बल अठराशे झाडांवर कुऱ्हाड चालवली जाणार आहे आणि याच निर्णयाविरोधात काही वेळापूर्वी ठाकरे गटानं सुद्धा आंदोलन केलं. आता बॅनर घेत ठाकरे गटानं सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय आणि आपण आत्ता बघितलं अखिल भारतीय हिंदू महासभेकडनं सुद्धा Tapovan आत आंदोलन केलं जात आहे. त्यामुळे नाशिकच्या Tapovan आतला वृक्षतोडीचा मुद्दा पेटलेला आहे.
दोन हजार पंचवीस म्हणजे झाडे लावली पण त्यांनी आणि कापता पण तेच आहे, परंतु ह्या झाडामुळे आज नाशिकचा हवामान एक चांगल्या प्रतीने झालेलं आहे, त्यांची व-, वाढ झालेली आहे आणि ऑक्सिजन मिळालेला आहे. आणि हे Tapovan आतले झाडं असं विनंती करताय का आज जर हे झाडं जर गेली तर येणारा ना-, नाशिक हा दिल्ली, दिल्ली, दिल्ली राहण्याचं, दिल्ली जसं झालेलं आहे तसं होणार आहे. नाशिक महानगरपालिका आणि प्रशासन हे फक्त कॉर्पोरेट सेक्टर लोकांचेच आहे, सामान्य लोकांची, सामान्य नाशिक, नाशिककरांच्या फुफ्फुसांची यांना काही घेणं देणं नाही. म्हणून हा एक मृत्यूपत्र झाड बोलते का हे झाड तुम्हाला सांगते का तुम्ही या आम्हाला वाचवा. आणि म्हणून नाशिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि युवा सेनाचे आदित्य साहेब आणि आम्ही सर्व शिवसैनिक, युवा सैनिक या ठिकाणी या नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमीबरोबर राहणार आहे.